आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक लोकांच्या समस्या सोडवत असतो, अनेक लोकांचं राशी भविष्य बघत असतो, अनेक लोकांना ज्योतिषशास्त्रीय सल्ला देत असतो. मग काही लोकांनी आम्हाला विचारलं की मनोज जरांगे पाटलांचं राशी भविष्य तुम्ही आम्हाला सांगा, कारण येणाऱ्या 28 तारखेला जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आरक्षणाचा मोर्चा घेऊन मुंबईला जात आहेत आणि मुंबईला गेल्यावर त्या ठिकाणी त्यांची परिस्थिती कशी असेल, म्हणजे काय ऑगस्ट महिन्यातलं त्यांचं राशी भविष्य कसं असेल, ते 28 तारखेचा जो दिवस आहे त्या दिवशी त्यांचं राशी भविष्य कसं असणार आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटलाचं राशी भविष्य तुम्ही आम्हाला सांगा, अशा बऱ्याच मराठा बांधवांनी आम्हाला कमेंट केल्या आणि नक्कीच त्यांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मनोज जरांगे पाटलाचं राशी भविष्य सांगणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये काय सकारात्मक नकारात्मक परिणाम होणार आहेत, नेमका त्यांच्या कुंडलीमध्ये कोणत्या ग्रहाचा दोष आहे, नेमकी त्यांची सध्याची परिस्थिती कशी राहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मराठा आरक्षणासाठी मुंबईला जात आहेत त्यांना नेमकं आरक्षण मिळेल का नाही, त्यांच्या राशी भविष्यामध्ये त्याच्या कुंडलीमध्ये याचे काय त्या ठिकाणी योग जुळून आलेले आहेत, हे सगळं आपण त्या ठिकाणी जरांगे पाटलाची कुंडलीच बघूया. हा व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलवर मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी आम्हाला जरांगे पाटलाचं राशी भविष्य विचारलं. खरं पाहायला गेलं तर 28 तारखेचं राशी भविष्य काही उपलब्ध होत नाही, परंतु जरांगे पाटलाच्या राशीवरून, जरांगे पाटलाच्या ग्रहावरून आणि त्याच्या कुंडलीवरून आपल्याला काही अंदाज लावता येऊ शकतात आणि नक्कीच ते अंदाज खरे ठरतात, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये असे काही अंदाज असतात की ते खरेच ठरतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 28 तारीख अजून लांब आहे, पण तरीसुद्धा एक त्यांचं राशी भविष्य त्यांच्या कुंडलीशी कसं जुळतं आणि त्यांच्या कर्तृत्वाशी, त्यांचा कार्यकाळ जो आहे त्याच्याशी कसं जुळवता येतं, आपण ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की जरांगे पाटलाची जी परिचय आहे ते आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, जरांगे पाटलाचं नाव आहे बघा पूर्ण मनोज रावसाहेब जरांगे आणि जन्मतारीख आहे 1 ऑगस्ट 1982, म्हणजे जरांगे पाटील सध्या 43 वर्षाचे आहेत. तर जरांगे पाटलाची रास कोणती आहे? मनोज या शब्दावरून जर जरांगे पाटलाची आपण रास काढली तर ती सिंह रास आहे आणि या सिंह राशीचा जो स्वामी आहे, ग्रहस्वामी, तो सूर्य आहे. आता बघा, जरांगे पाटलाचा जन्म 1 ऑगस्टचा आहे. खरं पाहायला गेलं तर 23 जुलै तर 22 ऑगस्ट या दरम्यानच ज्यांची सिंह रास आहे त्यांचा जन्म असतो. तर जरांगे पाटलाच्या या जन्मतारखेवरून जर आपण अंदाज वर्तवला ना तर जरांगे पाटलाची सध्याची परिस्थिती कशी आहे बघा. त्यांची जी सिंह राशी आहे आणि त्या सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे बघा. आता जरांगे पाटलाच्या कुंडलीमध्ये शनी ग्रहाचा काही सध्या दोष नाही आहे, परंतु पुढच्या 4-8 दिवसामध्ये काय सूत्र बदलल हे सांगता येत नाही. परंतु 4 त्या ठिकाणी जरांगे पाटलाच्या कुंडलीमध्ये, जरांगे पाटलाच्या राशीमध्ये त्या ठिकाणी 4 वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्या 4 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जरांगे पाटलाच्या कानावर सुद्धा या गोष्टी घाला.
चार गोष्टी जरांगे पाटलांनी पाळायच्या, त्या जर पाळल्या तर नक्कीच त्यांना यश मिळेल. पहिली गोष्ट जोखीम. आता जोखीम कशी असते बघा, ज्यावेळेस जरांगे पाटील त्यांच्या राशीचं भविष्य सांगतोय बरं का, लक्षात घ्या. सिंह राशीने जोखीम जर घ्यायची असेल सिंह राशीच्या माणसाने, तर सिंह राशीच्या माणसाने जोखीम घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणताही निर्णय घेतला तर त्याच्यावर ठाम राहायचं आणि स्वतःचा आत्मविश्वास कधी डगमगू द्यायचा नाही. निर्णय ठाम आणि आत्मविश्वास या दोन गोष्टी जर पाळल्या तर ते कोणतीही जोखीम घेऊ द्या, ती पूर्ण पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्याच्या बाबतीत सिंह राशीची जी समस्या आहे तर आरोग्याच्या बाबतीत त्यांनी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. <clears throat> आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना वारंवार मानसिक त्रास होईल, मग कधी कधी मानसिक त्रास होईल, शारीरिक त्रास होईल, तर एवढ्यापासून त्यांनी सावध राहायचं आणि कोणताही अतिघाईने निर्णय घ्यायचा नाही. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस ते कामाला सुरुवात करतील कोणत्याही कामाला, तर सिंह राशीचा जो कुलस्वामी आहे म्हणजे जो मुख्य ग्रह आहे तो सूर्य आहे, तर काय करायचं, त्या जरांगे पाटलांनी कोणतंही काम करत असताना सूर्यनारायणाला त्या ठिकाणी अर्घ्य देऊन म्हणजे जल अर्पण करूनच कामाला सुरुवात करावी. याने काय होईल, सूर्यनारायणाची कृपा तुमच्या राशीवरती होईल आणि तुमचं चांगलं भविष्य सुधरेल. तर अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत. सध्या तरी जरांगे पाटलाच्या राशीमध्ये शनीचा प्रकोप नाही आहे आणि जर झाला यदा कदाचित तर तो नक्कीच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. फक्त काही गोष्टी त्यांनी पाळायच्यात. म्हणजे काय करायचं, शक्यतोवर बरं का त्यांनी सूर्यनारायणाची उपासना करून घर सोडायचं. आणि एक मारुती स्तोत्र आहे बघा, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजन सुता रामदूता प्रभंजना, या स्तोत्राचं त्यांनी रोज संध्याकाळी पठण करूनच झोपावं आणि नक्कीच त्यांच्या आंदोलनाला यश मिळेल. परंतु ह्या जोखीमा जर त्यांनी पार पाडल्या, जर ठाम राहिले तर नक्कीच त्यांच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. कारण सिंह राशीच्या माणसाचा स्वभाव कसा आहे, लवकरच त्या ठिकाणी निर्णय घेणे आणि लवकरच त्या निर्णयापासून परावृत्त होणे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घडत असतात. त्याच्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी या गोष्टी टाळल्याच पाहिजे. तर नक्की सिंह राशीचं अशा पद्धतीचं भविष्य मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच याच्यापेक्षाही अजून काही भविष्य सांगण्याचा मी नक्की प्रयत्न करेल.